जेव्हा राजकारणाचा उद्देश सत्तेपेक्षा समाजसेवेचा ठरतो, तेव्हा निर्माण होतो रामदास शेवाळे यांच्यासारखा नेता. शिवसेना शिंदेगट पनवेल व रायगड जिल्हाप्रमुख म्हणून त्यांची ओळख असली तरी जनतेच्या मनात ते गरिबांचा आधार, तरुणांचा प्रेरणास्रोत आणि तळागाळाशी नातं जपणारा नेता म्हणून ओळखले जातात. जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि 80% समाजकारण, 20% राजकारण हे केवळ बोधवाक्य नाही, तर त्यांच्या कर्तृत्वाची खरी ओळख आहे. कळंबोली येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात रामदास शेवाळे यांचा वाढदिवस उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या अभिष्टन सोहळ्याला हजारो शिवसैनिक, पदाधिकारी, नागरिक, तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून आपुलकीचा ओघ व्यक्त केला. हा सोहळा एक राजकीय कार्यक्रम न राहता लोकांच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा उत्सव ठरला. रामदास शेवाळे यांचा स्वभाव सर्वसमावेशक आणि मनमिळावू असल्याने या सोहळ्याला फक्त शिवसेनेचेच नव्हे तर इतर राजकीय पक्षातील मान्यवरांनीही हजेरी लावली. विविध पक्षातील स्थानिक नेत्यांनी त्यांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्याची मुक्त कंठाने प्रशंसा केली. राजकारणात मतभेद असले तरी माणूस म्हणून शेवाळे यांनी समाजाशी जोडलेलं नातं हेच त्यांच्या लोकप्रियतेचं खऱ्या अर्थाने गमक आहे. या विशेष दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही रामदास शेवाळे यांना फोन आणि पत्राद्वारे शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कार्याच्या पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद दिला. त्यांनी पाठवलेल्या खास शुभेच्छा पत्रात शेवाळे यांचे नेतृत्व, जनसेवेची तळमळ आणि संघटन शक्ती याचा गौरव करण्यात आला. रामदास शेवाळे यांनी आपल्या कार्यकाळात कळंबोली आणि इतर परिसरात पायाभूत सुविधापासून ते महिलांसाठी रोजगार योजना, युवकांसाठी मार्गदर्शन शिबिरे, आरोग्य सेवा, शिक्षण विकास या अनेक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले आहे. स्थानिक पातळीवरील समस्यांना शासन दरबारी प्रभावीपणे मांडणे आणि गरजूंना शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी ते सातत्याने झटत असतात. स्वतः रामदास शेवाळे यांनी कार्यक्रमात बोलताना सांगितले की, मी पक्षासाठी नव्हे तर जनतेसाठी झटतो. माझ्यासाठी हीच माणसं हा माझा खरा पक्ष आहे. त्यांच्या विश्वासामुळेच मी इथपर्यंत आलो आहे आणि पुढेही हा विश्वास टिकवण्यासाठी अखंड कार्यरत राहीन. या वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमातून एक गोष्ट स्पष्ट झाली, लोकनेते हे निवडून दिल्यामुळे होत नाहीत, ते लोकांच्या मनात जागा मिळवून बनतात. रामदास शेवाळे हे त्याचं सजीव उदाहरण आहे. त्यांचा वाढदिवस म्हणजे राजकीय सत्तेचा डंका नसून जनसेवेच्या व्रताचा सन्मान आहे.
जय महाराष्ट्र. वाढदिवस हा एक सोहळाच असा असतो की वर्षभराच्या कालखंडामध्ये आपण समाजाच्या प्रती काही सामाजिक उपक्रम नेतो, काही सामाजिक कार्य काम करतो आणि अशा कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं मला भेटण्याची एक संधी असते. म्हणजे वर्षभरामध्ये जे आपण काही कार्यक्रम करतो त्यालाही वाटतं की साहेबांनी माझं हे काम केलंय, कुणाचं फी माफ केली असेल, कुणाचं हॉस्पिटलचं असेल, कुणाचा अनेक प्रश्न असतील, कुणाचं भांडण सोडवलं असेल, कुणाचा संसार वाचवला असेल, हा सर्व मंडळींना खऱ्या अर्थानं आज संधी भेटते. तसं पाहिलं तर वाढदिवस हा खऱ्या अर्थानं आज माझ्या आयुष्यातला एक वर्ष कमी होत असतं, परंतु जर सामाजिक जीवनामध्ये एखादा व्यक्ती काम करायची सवय असेल तर त्याला ते वर्ष कमी झालं तरी चालेल, परंतु जे आपल्याला कार्यकर्ते भेटायला येतात त्यांच्या इच्छापूर्तीसाठी त्यांना हसतमुखानं त्यांना शुभेच्छा स्वीकाराव्या लागतात, त्यालाच म्हणतात खऱ्या अर्थाने वाढदिवस. हे पहा, तुमचा प्रश्न विचारला तो बरोबर आहे, परंतु असं आहे की मला काय मी राजकीय वारसा घेऊन आलेलो नाहीये, परंतु परमेश्वरांनी काय गुणधर्म आपल्या अंगामध्ये दिले असतात त्याच्यामधून सामाजिक बांधिलकीच्या नात्यानं काम करत असताना त्याला कुठेतरी हा राजकीय हस्तलेख लागतो. काही सरकारी योजना असतात, काही अनेक आपण लोकशाहीच्या माध्यमातून काम करत असताना गव्हर्नमेंटच्या काही स्कीम असतात, त्या पुरवण्यासाठी हा राजकीय वरद हस्त लागतो. आपण पाहत असाल की कोरोनाच्या कालखंडामध्ये टनाने धान्य वाटप केलं होतं आपण, म्हणजे माझ्या प्रतिष्ठानच्या वतीने वाटप केलं होतं. हा काय आपण लेखाजोखा का लिहून येत नाही, परंतु आज आपण पाहत असाल वाढदिवसाच्या निमित्ताने हे सर्व मंडळी विसरत नाही. आपण जर एखाद्याचं काम केलं आणि विसरून गेलो, परंतु त्याच्या मनामध्ये असतं की माझ्या साहेबांनी हे काम केलेलं आहे आणि त्यांना संधी खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला भेटण्याची मिळत असते आणि परोपकार किंवा काही त्याच्या प्रती असणारी भावना हे व्यक्त करण्यासाठी आज त्यांना खऱ्या अर्थानं वाढदिवस असतो आणि त्यालाच आपण वाढदिवस साजरा करत असतो. साहजिकच बघा, मी एखाद्याचं काम करत असताना त्याच्याकडनं मला काय मिळणार आहे याच्यापेक्षा त्याला आशीर्वाद आपल्याकडनं आपल्याला त्याला काय मदत होणार आहे आणि मदतीच्या माध्यमातून आशीर्वादारूपी काय आपल्याला भेटतं का, एवढाच मानस माझ्यामध्ये असतो. फक्त सामाजिक किंवा राजकीय काम करत असताना मी काय कुठल्या जरी जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असेल पण शासकीय यंत्रणेचा काही भाग नव्हे, परंतु कुठेतरी कुणाला तरी न्याय देण्याची भूमिका मी माझ्या ह्या रोजच्या दिनचर्यामध्ये करत असतो. त्याच्यामुळे हे मंडळी आज आम्हाला भेटण्यासाठी येत असतात.
नाही बघा, एक माणूस असा आहे, आपण पाहत असतो, जरी आपण जिल्हा प्रमुख काम ज्या वेळेला मला साहेबांनी, एकनाथजी शिंदे साहेबांनी जिल्हा प्रमुख ज्यावेळेला धुरा दिली, परंतु ही धुरा दिल्यानंतर जे का जिल्ह्याच्या नेतृत्वाला तर आपल्या पार्टीच्या माध्यमातून हे सरकारी स्कीम असतात, असंख्य सरकारी स्कीम आहेत. मला ह्या स्कीम आता जिल्ह्याचं नेतृत्व आल्यानंतर माहिती पडल्या. अशा अशा असंख्य स्कीम असतात, ह्या आपल्या सर्वसामान्य लोकांना माहिती नसतात. मग आता शासन आपल्या दारी आपण जो पाहतो तो उपक्रम शासनाने घेतला, त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की आपण चॅनलच्या माध्यमातून वार्तांकन करता की त्या माध्यमातून किती लोकांच्या पर्यंत जाण्याची संधी त्या सरकारनं घेतली. आणि अशा काही गोष्टी आम्हाला पण आमच्या नेत्याकडनं, आमच्याकडनं नेत्याकडनं मीटिंगमध्ये अशा सुचवल्या जातात की जनतेच्या हिताचे काम काय असतात, ते आपले सरकारी काय स्कीम असतात, त्या बरे आपण खिशातले एखाद्याला मदत नसेल करत, पण सरकारच्या माध्यमातून ज्या मदती असतात त्या मदती पोहोचवण्याचं काम हे आदेश आम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांचे असतात. त्याप्रमाणे आम्ही जनतेच्या सेवेचं काम करत राहतो. बघा, खासदार साहेबांनी मला सकाळी प्रथमतः फोन केला, शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आमचे नेते पहा एकनाथजी शिंदे साहेबांचं कसा टायमिंग साधायचा वेळ असतो. काल आज वाढदिवस आहे आणि काल संध्याकाळी मला हे पत्र माननीय मुख्यमंत्री साहेब, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शुभेच्छाचं हे पत्र मला आलेलं आहे. आणि हाच खऱ्या अर्थानं आमचा मान सन्मान आहे. आम्ही जनसेवेचे जे काम करतो ते अशा ज्या वेळेला आम्हाला शाबासकीचा थाप भेटतो किंवा काही मान्यवरांकडे आम्हाला काही कमेंट्स येतात, त्यावेळेला आमच्याही नक्कीच ऊर्जा वाढल्याशिवाय राहत नाही, हे मी सांगू इच्छितो. आता तो तुम्ही प्रश्न केलाय, आज काय राजकीय व्यासपीठ नाही आहे, आज सामाजिक बांधिलकीचा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. म्हणजे सर्व माझ्या सर्व राजकीय क्षेत्रातील आज पाहिले असेल सर्व मित्र पक्ष आहेत. आपल्या कळंब पनवेलची प्रथा आहे, राजकीय सामाजिक कार्यक्रम असेल तेव्हा राजकीय पादुका बाहेर ठेवल्या जातात. आज हा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे आणि अभिष्ट चिंतन करण्यासाठी सर्व पक्षी माझ्या भेटून गेलेत. त्यामुळं तो तुमचा प्रश्न आहे. पुढील कालखंडामध्ये आपल्याकडे भरपूर वेळ आहे, इलेक्शन लागतील त्यावेळेला तुम्हाला याचं उत्तर देऊया. तेच आपल्याला सांगू इच्छितो की मला काय राजकीय वरद असता नाहीये किंवा काय राजकीय वारसा घेऊन मला व्यक्तिमत्व नाही. सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्तिमत्व, मी पण रोजीरोटीसाठी इकडे आलो, परंतु माझी भावना खिशात जर 2 रुपये आहेत, 1 रुपया माझ्या सहकार्याची अडचण आली त्यासाठी खर्च करण्याची दानत ही माझी पहिल्यापासून आहे. राजकीय ठिकाणी राजकीय स्टेटमेंट करू शकतो, पण सगळे राजकीय आपण जन्माला येताना काय राजकीय झेंडा कुठला घेऊन येत नसतो. एक सामाजिक बांधिलकीची की आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळीतनं किंवा घटनेतनं जे अधिकार दिले त्या घटनेसाठी राजकीय म्हणू शकतो, परंतु बाकी सर्वच ठिकाणी आपण राजकीय राजकीय म्हटलं तर माणसाला घराच्या बाहेर जाता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. पण ज्या ठिकाणी राजकारण असेल त्या ठिकाणी ते आहे, पण बाकी ठिकाणी समाजकारण. आणि आज आपण हे पाहतास की माझा जन्मच समाजकारणाचा आहे असं आणि बाळासाहेबांचे विचार समाजकारणाचे आहेत, त्या विचारालाच मी नंतर वारसा घेतला, कारण त्या पिढीत आणि आमच्या पिढीमध्ये अंतर आहे. परंतु काहीच्या रक्तामध्ये असतंय की मला सामाजिक काहीतरी काम करायचं आणि सामाजिक बांधिलकीच्या हिशोबानं मी समाजामध्ये काम करत असतो, त्याचं मला रिटर्न मिळावं ही माझी कधीच अपेक्षा नसती. म्हणून माझा ऑफिस 24 तास सगळ्यांसाठी खुलं असतं.
City Network YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.